Yes, good morning. आपण आलोय आज गार्डनमध्ये. बऱ्याच दिवसातून आलोय. घरी सारखीच रडत होती, म्हणलं चला थोडंसं जरा फ्रेश तिला पण वेगळं काहीतरी फिर. मस्त घराच्या बाजूलाच गार्डन आहे, शांत एकदम.
गवत उपटी ती पुढं सर्व.
मग खाली टाकायला चान्सेस नाही, पालथी पडायचं आणि गवत उपटायचं. किंवा आता पुढच्या उद्या त्यांनी ना मोठी चटई आणून तिला
टाकून बघ.
बस. एका मिनिटात. हां, पडा पालथं. यो, हां, उपट गवत. थांब. हां, खा गवत खा. घरी जेवायला दिलं नसेल हो ना? काय होते, बसते शांत, बसते शांत.
हो.
हो कशाच?
हो.
हो मग बोलते तुझ्यासोबत.
हम्म.
होय होय होय, काय चाललंय? त्याचे केसच नाही जोडायला तिला.
कुठे गेले केस?
शेंबड शेंबड आमची सर्दीच जाय नाही. आता जर वळवळ केलीस ना <clears throat> फटकेच देतो बघ. वास ए टरमाळे. अ ओ आ. लईच चेक कळले आता. चला तर मग उद्या भेटू ह्याच वेळी ह्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन छोटे छोटे व्हिडिओ रोज रोज येणार आहेत. तर धन्यवाद, बाय बाय. आता लागली रडायला, तिला लागली भूक, त्याच्यामुळे पटकन जाऊन काहीतरी खाऊ घालायचं तिला, मग पडेल जरा शांत.